माण खटाव तालुक्यात भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला जोरदार गळती. दोन्ही तालुक्यातील अनेक नेत्यांबरोबरच कार्यकर्त्यांनी केला भाजपमध्ये प्रवेश. माण खटाव विधानसभा मतदारसंघात गेल्या 6 महिन्यांपासून भाजपमध्ये होत असलेले इन्कमिंग आता आणखीन वेगवान झाले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी विरोधकांवर सर्जिकल स्ट्राईक करत ऑपरेशन लोटसची तीव्रता चांगलीच वाढवली आहे. बुधवारी खटाव तालुका राष्ट्रवादी अजित पवार गट अध्यक्ष नंदकुमार मोरे आणि माण तालुका राष्ट्रवादी शरद पवार गट अध्यक्ष बाळासाहेब सावंत तसेच दोन्ही राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपच्या मुंबई येथील प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हे प्रवेश झाले. माणखटावच्या राजकारणात प्रत्येक निवडणुकीपूर्वी अनेक ट्विस्ट येतात. तसेच ट्विस्ट सध्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. राजकीय कोलांट्या उड्यांना जोर आला आहे. दोन्ही राष्ट्रवादीतून भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. नामदार जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर गाव पातळीवरील अनेक भाजप पक्षप्रवेश गेल्या 6 महिन्यांपासून सुरू आहेत. आता आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधातील पदाधिकाऱ्यांना भाजपमध्ये घेऊन नामदार गोरे मोठा सर्जिकल स्ट्राईक करत आहेत. खटाव तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष नंदकुमार मोरे गेल्या अनेक दिवसांपासून मंत्री गोरेंच्या संपर्कात होते. तसे ते विधानसभा निवडणुकीपूर्वीही गुप्तपणे त्यांच्या संपर्कात होते. माजी आमदार प्रभाकर घारगेंशी त्यांचे चांगलेच फाटले होते. दोघांनी एकमेकांविरोधात जिल्हा बँकेची निवडणूक लढवली होती. माण तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटालाही नामदार गोरे यांनी चांगलाच झटका दिला असून प्रभाकर देशमुखांचे विश्वासू तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह भाजपचे कमळ हाती घेतले आहे. कार्यकारी नगरसेवक सूरज बुणगे, नगरसेवक महेश जाधव, राजेंद्र साळुंखे, माजी उपनगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक राजेंद्र रामचंद्र साळुंखे, स्वीकृत नगरसेवक दत्तात्रय अवघडे, नगरसेविका वर्षाराणी सावंत, सोसायटी चेअरमन वैशाली सावंत, संचालक संजय जाधव, दत्तात्रय जाधव, प्रकाश जाधव, दीपक म्हेत्रे, राजेंद्र जाधव, प्रसाद जाधव, लालासाहेब अवघडे, माननीय व्हाईस चेअरमन साईनाथ जाधव, माजी नगरसेवक लक्ष्मण खताळ, राजेंद्र महाडिक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. खटाव आणि माण या दोन्ही तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकारी यांनी भाजपची विचारधारा स्वीकारल्याने आगामी निवडणुकांवर याचा मोठा परिणाम होणार आहे. जोरदार इन्कमिंगमुळे भाजपचे पारडे आणखी जड झाले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.